नमस्कार, मी सुजाता सावंत, बालपण या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. हा धडा मराठी बालभारती इयत्ता चौथी या पाठ्यपुस्तकातला आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या वर्षी प्रकाशित झाले. कविता आहे हिरकणी आणि या कवितेची कवी आहेत विनायक.
गोपनारी हिरकणी गडा गेली, दूध घालाया परत झनी निघाली. पायथ्याशी ते वसे तिचे गाव, घरी जाया मन घेई फार धाव. शिवप्रभूंचा निर्बंध एक होता, तोफ व्हावी अस्तास सूर्य जाता. सर्व दरवाजे अचूक बंद व्हावे, कुठे कोणा जाऊ न येऊ द्यावे. सर्व दरवाजे फिरून परत आली, तिला भेटेना तेथे कोणी वाली. कोण पाजील तरी तहानुल्यास आता, विचारे या बहु दुःख होय चित्ता. मार्ग सुचला आनंद फार झाला, निघे वेगे मग घरी जावयाला. नसे रक्षक ठेविला जेथ ऐसा, एक होता पथ रायगडी खासा. भला तुटलेला कडा उंच नीट, तळी जाया उतरती पायवाट. पाय चुकता नेमका मृत्यू येई, परी माता ती तेथूनच जाई. उतरू लागे मन घरी वेदलेले, शुद्ध नाही जरी तनुस लागलेले. अंग खरचटले वस्त्र फाटलेले, अशा वेशे ती घराप्रती चाले. वृत्त घडले शिव भूप कर्णी जाता, वंदे आनंदे धन्य धन्य माता. कड्यावरती त्या बुरुज बांधियेला, नाव दिधले हिरकणी बुरुज त्याला.